नाशिक शहर हे गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू, गिरीश महाजन. गुन्हेगारांना गिरीश महाजन यांचा थेट इशारा. नाशिक शहरात कोणालाही अभय दिले जाणार नाही. नाशिक शहरात वाढलेली गुन्हेगारी पोलिसांसमोर मोठी डोकेदुखी ठरत असताना आता शहर पोलिसांनी गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. आता गुन्हेगार कोणीही असो, त्याची अजिबात गय केली जाणार नाही, अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे.
भाऊ, गुन्हेगारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. गेल्या 2-3 दिवसापासून पोलिसांकडनं कारवाई केली जाते. काही राजकीय नेते त्याच्यामध्ये गुन्हेगारीत अडकल्याचं स्पष्ट होत आहे.
गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो, त्याची हयगय केली जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर कारवाई होते, कशी होते, त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेरन्स करत नाही. नाशिक शहरात ही वस्तुस्थिती आहे. खुनाचे प्रकार असतील, गुंडगिरी असतील, या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सीपींना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी सुद्धा 15 दिवसापूर्वी आलो, 10-12 दिवसापूर्वी, त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे की नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, टिबल टिबल सीट, चार चार सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झाले, MD सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कुठल्याही गुंडाची, कुठल्याही पक्षाचा असो, त्याची आता गय केली जाणार नाही. कुठे असो, या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची, कोणाचे बंगले बळकून घ्यायचे, जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे, तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या, मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची, कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं, यापुढे हे अजिबात चालणार नाही. गरीब माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी, तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल, टपऱ्या टाकत असाल, तर एकाही माणसाला, गुंडाला असं सोडलं जाणार नाही, कोणाची काय केली जाणार नाही. कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे त्या गरीब माणसाच्या, तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्याच्या जमिनी बळकावून घेतल्यात, असे उदाहरणं आमच्याकडे आहेत. आणि म्हणून यापुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी खपवून घ्यायची नाही. येणारा कुंभमेळा आमच्या समोर आहे आणि तो नसला तरी सुद्धा नाशिक सारख्या शहरामध्ये याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी या शहराची आहे, धार्मिक पार्श्वभूमी आहे आणि इथे अशा प्रकारचे कुठलेही दादागिरी खपवून घेतली यापुढे अजिबात जाणार नाही.
भाऊ, महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे. भाजपचे दोन माजी नगरसेवकांवर खुनाचे गुन्हे दाखल आहेत. एकाचा प्रत्यक्ष सहभाग आहे.
गुन्हे दाखल असतात त्यांची अजून राजीनामा किंवा हकालपट्टी केली नाही पक्षातून.
मला वाटतं यात कोणी असो, कोणी असो, कोणाचीही गय केली जाणार. जे काय ऍक्शन असेल ते माननीय आमचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, ते त्या ठिकाणी घेतील. पण तुम्ही बघितलं असेल, हे करत असताना आम्ही कोणाची गय केली का? पक्षाचा म्हणून कोणाला अभय दिलं का? कुणालाच नाही, कुणालाच दिलं नाही. आणि म्हणून पक्ष कुठलाही असो गुंडाचा, तो आमच्या जरी पक्षाचा असेल तरी सुद्धा त्याची गय केली जाणार नाही. कोणालाही म्हणायला तुम्हाला जागा राहणार नाही किंवा मग याचं का केलं नाही, त्याचं का केलं नाही. म्हणून या ठिकाणी जो अशा प्रकारचे गुन्हे करेल त्या सर्वांवर कठोर कारवाई होईल. नाशिक शहर आम्हाला गुंडगिरीतून मुक्त करायचं आहे, गुंडांपासून मुक्त करायचं आहे.
येत्या काही काळामध्ये हकालपट्टीचा प्रस्ताव काय सादर होणार आहे का?
वापरणार का आपण? युपी सारखा बुलडोजर चालवणार आणि एन्काउंटर सारखा वापरणार का पॅटर्न?
नाही, मी तसं म्हणणार नाही, पण आपण बघितलं असेल की आता अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये केवढी मोठी कारवाई चालली आहे. छोटीशी टपरी ठेवायची, तिच्या बाजूला अजून 50 फुट जागा व्यापून घ्यायची, तिथे मग काहीतरी नशा करायची, काहीतरी दारू विकायची, कुठे काय वेगळे धंदे करायचे. मला वाटतं या संदर्भामध्ये पोलिसांनी अतिशय कठोर कारवाई, अतिशय कठोर, सीपींनी आमच्या अतिशय कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. आमचे डीसीपी आहेत, सगळे अधिकारी आहेत, खालचे पी आहेत, सर्वांनी कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांच्या बदल्याही तडकाफडकी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले, सगळे बदलून टाका, इकडे तिकडे करा. कारण अनेक दिवसापासून या लोकांचे संबंध, इथे संबंध त्यांच्याशी असतात आणि म्हणून ते सुद्धा बदल्यांचं काम आम्ही लगेच 4 दिवसापूर्वी केलं आणि आपण बघितलं असेल त्याचा परिणाम. नाशिककरांना आता सुटकेचा श्वास त्या ठिकाणी घेतलेला खरं म्हणजे मी असं म्हणेल आपल्याला, कारण इतकी दादागिरी आता कुठेही खपवून घेतली जाणार नाही, कुठल्याही प्रकारची दादागिरी. आणि जे भूमाफिया जे आहेत, घरं बळकावणारे आहेत, मोठे मोठे बंगले बळकावणारे आहेत, त्यांना तर आम्ही अजिबात आता सोडणार नाही. ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी सीपींकडे कराव्या, पोलिसांकडे कराव्या. तुम्हाला भीती वाटत असेल तर आमच्याकडे येऊन सांगा, आम्हाला येऊन सांगा. पण अशा कोट्यवधी रुपयाच्या जमिनी गरीब माणसाच्या परंपरागत वंशपरंपरागत जमिनी त्यांच्या आहेत, कोणी कोणी इन्व्हेस्टर असतील नाशिक शहरात येणारे, आलेले, इथे राहणारे, कोणाच्याही जमिनी आता अशा प्रकारे आम्ही कोणाला बळकावू देणार नाही.
काही काही लोकांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांचे देखील लागेबांधे गुन्हेगारांशी आढळत आहेत.
मी तुम्हाला किती वेळा सांगू की या संदर्भामध्ये कुठेही पक्षभेद केला जाणार नाही. का तुम्हीच म्हणता तुमच्या लोकांना अटक झाली, तुमच्या लोकांना झाली असेल ना, त्यात जो कोणी दोषी असेल तो कोणी सुटणार नाही.